कहाणी दिव्याच्या अवशीची. ऐका दिव्यांनो तुमची कहाणी. आटपाट शहर होते. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी स घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. स्वतःवरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. सर्वांनी मिळून रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी फ तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. तिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, सत लावावेत, खडीसाखरेनं त्याच्या ज्योती साराव्या, दिव्याच्या अवशीच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. पण ती घरातून निघून गेल्यावर हे सर्व बंद पडलं. पुढे दिव्याच्या अवशीच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला उतरला. तेथे एक चमत्कार त्याच्या दृष्टीस पडला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकाशी गोष्टी करीत आहेत. कोणाच्या घरी जेवावयास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे आपसात चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. राजाच्या मागून राजाचा घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, का सांगू, यंदा माझ्यासारखा हतबली कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इकडे म्हटल्यावर त्याला सर्व दिव्यांनी विचारलं, असं कोणा होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, काय सांगू बाबांनो, मी या गावचा राजाच्या घरचा दिवा. त्यांची सून एक होती. तिने एके दिवशी घरातला सर्व पदार्थ खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घालत आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा. म्हणून सर्वांनी मिळून तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. तिथे ती असेल तिथं खुशाल असो, असे म्हणून त्याने तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी त्या प्रत्यक्ष पाहिलं आहे का म्हणून चौकशी केली. तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं. मग तिला मेणा पाठवून आणविली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखतारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. जर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसाच तुम्हा आम्हावरचा टळो. ही सात उत्तराची कहाणी. पाच उत्तरे सफळ संपूर्ण.